नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. सध्या आवळ्याचा सीझन चालू झाला आहे. आवळ्याचे आपण अनेक पदार्थ बनवत असतो, तर आज आपण आवळ्याचा वापर करून इथे चटपटीत असं आवळ्याचं रस्सम बनवलेलं आहे, जे गरमागरम भातासोबत खायला खूप छान लागतं. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर एका कुकरमध्ये आपल्याला पाव कप तुरीची डाळ घ्यायची आहे. स्वच्छ तीन पाण्याने ही डाळ धुवून घ्यायची आणि पुरेसं यामध्ये आपल्याला डाळ शिजवण्यासाठी पाणी टाकायचं आहे. तर हे रस्सम थोडं पातळ असतं, त्यामुळे यामध्ये जास्त तुरीची डाळ वापरली जात नाही. आता याला एक हाय फ्लेमवर उकळी आली की मग आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. तर झाकण लावताना नेहमी कुकरची शिट्टी काढून घ्यायची. झाकण लावलं गेलं की मग कुकरची शिट्टी लावून मीडियम फ्लेमवर आपल्याला याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तीन शिट्टींमध्ये ही डाळ छान मऊसूद शिजते. तर एकीकडे आपली डाळ शिजून राहिली आहे, तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करायला घेऊयात. पूर्णपणे तीन शिट्ट्या झाल्या की कुकर बंद करायचा आणि वाफ निघाल्यावरच डाळीचं झाकण उघडायचं आहे. एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला चार आवळे असे छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचे आहे. आवळे स्वच्छ धुवून पुसून आणि मग कट करायचे. एक मीडियम आकाराचा टमॅटो आहे, तो सुद्धा आपल्याला छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा काळे मिरे घ्यायचे आहे आणि एक चमचा कच्चे जिरे घ्यायचे आहे आणि याचं पाणी न टाकता वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे वाटण रेडी झालं आहे. जिऱ्यामुळे याला खूप छान चव येते. आता कढईमध्ये आपल्याला दोन छोटे चमचे इतकं तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी टाकायची आणि पाव चमचा जिरे टाकायचं आहे. जिरं मोहरी मात्र चांगलं फुलू द्यायचं आहे, त्यामुळे हा खमंग असा तडका तयार होतो आणि या रस्समला चव खूप छान येते. चिमूटभर हिंग घालायचं आहे. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकायची. एक हिरवी मिरची आहे जी मी मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतली आहे. त्याचबरोबर एक लाल मिरची होती जिचे मी छोटे तुकडे केले आहे. सुकी लाल मिरची वापरायची आहे फोडणीमध्ये, किंवा बोर मिरची असेल तुमच्याकडे छोटीवाली ती टाकली फोडणीत तरी छान दिसायलाही दिसते आणि फोडणीही खमंग तयार होते. आता आपण यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर हे वाटण चांगलं परतवून घ्यायचं. यामध्ये आता अर्धा चमचा मी साधारण हळद टाकलेली आहे. पुढील एखाद दोन मिनिटासाठी मंद आचेवर आपण याला चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये शिजवून घेतलेली डाळ टाकायची आहे. हे रस्सम तुम्ही नुसतं पिलं सूपसारखं तरी खूप छान लागतं. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आवश्यकतेनुसार लगेच पाणी पण टाकून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स करून घेऊयात. डाळ थोडी घोटून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी मी पाणी टाकून ते पाणी यामध्ये ॲड केलं आहे आणि कुकरमध्ये सुद्धा थोडीशी डाळ होती त्यामध्ये मी पाणी टाकलं आणि ते ॲड केलं आहे. आता चांगली उकळी आणून घ्यायची आहे आणि गरमागरम हे रस्सम भातासोबत सर्व करायचं. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा.